विश्वामध्ये परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा शोधूनही माणूस जिद्दी सापडणार नाही, कारण की बाबासाहेब आंबेडकरांना शाळेत बसू दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी 32 डिग्र्या आणि 32 पदव्या संपादित केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्पर्श करू दिला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ब्राह्मण कन्येशी लग्न केलं. बाबासाहेब आंबेडकरांना बैलगाडीत बसू दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी विमानाने प्रवास केला. मनुस्मृती कायद्यामध्ये अपरशांना आणि त्यांना कुठलंही स्थान नव्हतं. बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण देशाचा कायदा लिहिला. आज बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि पुतळे संपूर्ण विश्वास, संपूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये लागतात. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कर्तृत्वावर ती डिग्री संपादित केलेली आहे. परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांकडे हे संपूर्ण जग, हे संपूर्ण विश्व आणि भारत एक वेगळ्या नजरेने बघतो आहे, ते म्हणजे सिम्बॉल ऑफ द नॉलेज babasahebambedkar. सलाम तुमच्या जिद्दीला आणि सलाम तुमच्या कार्याला.